Bhimrao Kadale Patil B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांचा प्रचार काहीसा थंडावला होता आणि तो थंडावला होता म्हणजे अजित पवार यांचं जे विमान अपघात झाला त्यामुळं थंडावला होता. तर आता तो महाराष्ट्रभर प्रचार सुरू झालेला, म्हणजे बारा झेडपीच्या ज्या निवडणुका आहेत या ठिकाणी त्या त्या ह्याच्यामध्ये तो सुरू झालेला आहे. परंतु इंदापूर तालुक्यामध्ये मात्र अद्याप प्रचार सुरू झालेला नाही. आता हळूहळू प्रचार सुरू झालेला आहे, सुरू होईल असं सांगण्यात येत आहे. कारण की इंदापूर तालुक्यातल्या दोन्ही राष्ट्रवादी ह्या पवार कुटुंबियाशी निगडीत आहेत आणि त्यामुळे प्रचार काहीसा थंडावला. तर राजकारणात मात्र बरीच उलते पालते होते, बरेच जण इकडची तिकडं तिकडची तिकडं उड्या मारायला सध्या तयार आहेत. तर याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्यातल्या बारा जिल्हा परिषदा आणि एकशे पंचवीस पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर झाल्यापासून या निवडणुकांचं निवडणुका जाहीर झाल्या आणि कार्यकर्त्यांमध्ये जल्लोषाचं वातावरण, म्हणजे सात आठ वर्षापासून जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका नव्हत्या, त्या आता निवडणुका लागलेल्या आहेत आणि त्याच्यामुळं सगळेच कार्यकर्ते उमेदवाऱ्या भरण्यासाठी इच्छुक होते. तशा भरल्या सुद्धा बऱ्याच जणांना तिकीट मिळाली नाही, कोणाला मिळाली तर प्रचार सुद्धा सुरू झाला. तसंच इंदापूर तालुक्यामध्ये सुद्धा दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आल्यामुळं बऱ्याच जणांना तिकीट मिळाली नाही ती आणि तिकीट न मिळाल्यामुळं नाराज कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षाची वाट धरली आणि भाजपमध्ये जाऊन त्यांनी उमेदवाऱ्या मिळवल्या आणि आता प्रचार सुद्धा त्यांनी सुरू केलेला आहे. प्रचार सुरू केला, उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या दिवशी अनेकांची मनधरणी करण्यात आली, उमेदवाऱ्या मागे घ्यायला लावल्या, प्रचार सुरू केले आणि प्रचार सुरू करत असतानाच अजित पवार यांच्या विमानाचा अपघात झाला आणि या अपघातामुळे प्रचार काहीसा पुन्हा थंडावला. म्हणजे साधारण अजित पवारांचा अपघात अठ्ठावीस तारखेला झाला, एकोणतीस तारीख, तीस तारीख, एकतीस तारीख अशा दोन चार दिवस झालं प्रचार थंडवलेला आहे. आज एक तारीख आली, आता एक तारखेपासून प्रचाराला थोडी थोडी सुरुवात झालेली आहे. तसंच निवडणूक आयोगाने सुद्धा दोन दिवस प्रचार निवडणुका पुढे ढकलल्या. जे पाच तारखेला मतदान होणार होतं ते सात तारखेवरती नेलं आणि निकाल सात तारखेला होणार होता तो नऊ तारखेला निकाल होणार आहे आता. म्हणजे निकाल सुद्धा पुढे गेला आणि मतदान सुद्धा दोन दिवस पुढे गेलं. म्हणजे दोन दिवस प्रचार करण्यासाठी अजून वेळ लोकांना मिळाली. आता प्रचार बंद होता, गाड्या घोड्या टरमाळी जी वाजत होती खडबाड खडबाड हे बंद होतं, परंतु ते आजपासून आता पुन्हा सुरू झालेलं आहे. परंतु आता याचं गणित असं की हे जरी सगळं सुरू झालेलं असलं तरी मात्र आता प्रचारामध्ये आघाडी कोण घेतंय, बिघाडी कोणाची होती हे सुद्धा बघणं आता महत्वाचं झालेलं. आता कार्यकर्त्यांनी मात्र प्रचाराचा जोर वाढवलेला आहे. प्रचाराचा जोर जरी वाढवलेला असला तरी काही कार्यकर्ते इकडं जा, काही कार्यकर्ते तिकडं जा, म्हणजे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी बघा काहीशा लोकांच्या उड्यावर उड्या होत्या, त्या कुठेतरी आता थांबलेल्या आहेत, परंतु काही जण अजून प्रवेश करणार आहेत, तर त्याची सुद्धा आता चर्चा सुरू झालेली आहे. आता बघा इंदापूर तालुक्यामध्ये साधारण आठ गट आणि सोळा गण तयार झालेले आहेत. म्हणजे भिगवण, पळसदेव, वडापुरी, निमगाव केतकी, वालचंदनगर, लासुर्णे, काटी, बावडा असे आठ गट आहेत आणि ह्या आठी गटामध्ये अनेक नेत्यांच्या प्रतिष्ठा पणाला लागलेल्या आहेत. त्यापैकी वडापुरी, माळवाडी वडापुरी हा जिल्हा परिषदेचा जो गट आहे याच्यामध्ये आप्पासाहेब जगदाळे यांचे चिरंजीव हे उभे राहिलेले आहेत, तर त्यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. हर्षवर्धन पाटील यांची कन्या अंकिता पाटील ही सुद्धा बावड्यातून उभा आहे आणि तिची सुद्धा त्यांची सुद्धा प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. तसंच दत्तामामा भरणे यांचे चिरंजीव बोरी गणातून पंचायत समितीला उभे राहिलेले आहेत आणि तिथं त्यांची सुद्धा प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. तालुक्याचं राजकारण हे धनगर विरुद्ध मराठा अशा पद्धतीचं काहीसं असतं. म्हणजे धन मराठा समाजाचं मतदान आणि त्या पाठोपाठ धनगर समाजाचं मतदान आहे, त्याच्यामुळे धनगर विरुद्ध मराठा अशी काहीशी लढत आहे. त्या पाठोपाठ माळी समाजाचं मतदान आहे आणि माळी समाजाचा सुद्धा शेळगाव आणि निमगाव केतकी हा बालेकिल्ला समजला जातो. या ठिकाणी पण माळी समाजाचे उमेदवार असतात. निमगाव केतकी जिल्हा परिषद गण आहे, शेळगाव जिल्हा शेळगाव सुद्धा जिल्हा परिषदेचा गण गटच आहे असं म्हणता येईल. तिथला निमगाव केतकीमध्येच ते सगळं येतं आणि गण आणि गट ह्याच्यामध्ये सुद्धा ह्या तिन्ही समाजाची प्रतिष्ठा, त्यापेक्षा राजकारणी लोकांची प्रतिष्ठा पणाला लागली असंही आपल्याला म्हणता येईल. आता मी पाठीमागच्या काळामध्ये सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की काही राष्ट्रवादी काँग्रेसचे जे नाराज मंडळी आहे, ज्यांना ज्यांना असं वाटतं की आता आपलं राजकीय भवितव्य धोक्यात आलेलं आहे, अशी मंडळी सगळी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करते. आणि ते आपण त्या दिवशी पाहिलं की अभिजित तांबेले यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. त्यानंतर बाबा बघा जे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते आहेत शशिकांत तरंगे हे सुद्धा नाराज होते आणि त्यांनी सुद्धा मी तो तो सुद्धा तुम्हाला व्हिडिओ दाखवला होता की त्यांचे सुद्धा कसे डोळे भरावून आलेले होते, डोळे कसे पाणावलेले होते आणि त्यांनी सुद्धा बोलून दाखवलं होतं की तिकीट जर आम्हाला नाही देता आलं तर तिकीट तांबेले यांच्या चिरंजीवांना द्या असं.
अमर भैया जगदाळे, अभिजित तांबे. दादांनी पण आधी सांगितलं होतं, ज्याच्या सर्वेमध्ये एक नंबरला नाव येईल त्याला तिकीट. दादा आम्ही कष्ट केलं, आमचं सर्वेमध्ये नाव आलं. असं ऊर्जा दिल्यानंतर आम्ही अजून पळलो हो, अजून पळलो. सर्वेमध्ये नाव पाहिजे ना, मेरिट मध्ये आलं पाहिजे ना, अजून पळलो. काय झालं त्या दिवशी म्हणताना पण तोंडून आलं अभिजितचं सर्वेमध्ये नाव. जे सगळे प्रश्न करतात ना, आम्ही आधीपासूनच या म्हणत होतो, भैया पण फोन करत होते, तुम्ही फोन करत होता, सगळ्यांचे फोन येत होते, या इकडे या इकडं. काही लोक म्हणायचे इकडे राहून इथून पळून समोरच्या पक्षात जाण्याची आणि तिथून उभं राहण्याची हा तयारी करतोय. दादा काय चुकलं माझं? निष्ठाच ना. आज तुम्ही येते येताना सगळे प्रश्न करता, भैया आम्ही तुम्हाला आधीच म्हणत होतो. अहो मला हेच दाखवायचं होतं माझ्या समाज बांधवाला, सर्व समाजातील मायक्रो घटकांना की मी गद्दार नाही, मी प्रामाणिक आहे, तुमच्यासाठी प्रामाणिक. माझे वडील प्रामाणिक आहेत, त्यांचे संस्कार मला आलेत, मी पण प्रामाणिक आहे. मी वेळी त्यावेळी निर्णय घेतला असता ना दादा, तुम आज जो घेतोय, मला जिल्हा परिषदला उभं नाही राहता आलं ह्याचं दुःख नाही. मला माझ्या समाज, प्रत्येक समाज बांधवाला, मग माझा धनगर समाज असेल, माझा माळी समाज असेल, माझा बौद्ध समाज असेल, माझा मातंग असेल, माझा रामोशी समाज असेल, माझा मुस्लिम समाज असेल, सगळे जे घटक आहेत आपले, प्रत्येक बारीक घटकांना पण मला विश्वास द्यायचा होता आज की मी गद्दार नाही, मी प्रामाणिक आहे, मी प्रामाणिक काम करतोय आणि मी माझा त्याग करून मी दुसऱ्यासाठी सुद्धा काम करू शकतो हे मला सिद्ध करायचं होतं दादा. म्हणून मी शेवटच्या क्षणापर्यंत लढलो, शेवटच्या क्षणापर्यंत. एबी फॉर्म घ्यायला आदल्या दिवशी संधी होती तुमची दादा, ज्या दिवशी फॉर्म भरायचा होता त्या दिवशी आदल्या दिवशी संधी होती का? सकाळी सात वाजता ज्यांना देव मानतो त्यांच्या दारात गेलो, त्यांनी आम्हाला समोर फोन केला आणि म्हणले की हा मतदारसंघ स्टँडिंग उमेदवाराचा आहे, असं का निर्णय घेताय?
तो सुद्धा त्यांनी म्हटलं होतं, तो सुद्धा मी व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला होता. म्हणजे कशा पद्धतीने बघा की आम्हाला नाही तिकीट द्यायचं तर कमीत कमी आमच्या इतर लोकांना सहकाऱ्यांना तरी द्या, असं काहीसं त्यांचं मत होतं आणि तेच आपण सगळ्यांनी पाहिलेलं होतं. म्हणजे नाराज मंडळी ही फक्त दोन मंडळी नाराज लोक उघड उघड होती, त्यापैकी एक जणाने प्रवेश केला तर अजून इतर लोकांचा सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस सोडून भाजपमध्ये प्रवेश होणार आहे आणि तो एवढ्या एक दोन दिवसामध्ये आपल्याला प्रवेश दिसतील. म्हणजे अं, ज्यांना तिकीट नाही मिळालं, अगोदरच ही सगळी मंडळी भाजपमधनं जाऊन उभं राहिलेली होती. ज्यांना तिकीट नाही म्हणजे जसं गोटू पांढरे राष्ट्रवादीचाच, विलास वाघमोडे राष्ट्रवादीचेच, ही सगळी मंडळी राष्ट्रवादीचीच आहे. तिकीट न मिळाल्यामुळे भाजपमध्ये जाऊन उभी राहिली. परंतु अजून जी काय मंडळी आहे ती दबलेली होती की बाबा आपल्याला <clears throat> ticket नाही मिळालं मग नेता काहीतरी आपली मनधरणी करल किंवा काहीतरी आपल्याला शब्द देतील, पुढं काहीतरी देतो, तर त्यांना शब्द बिब्द दिला गेलेला नाही किंवा काय असे जे बाकीचे जे काही नेते मंडळी आहे हे सगळे मात्र पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस सोडून भाजपमध्ये प्रवेश करण्याच्या तयारीत आहेत आणि येणाऱ्या येणाऱ्या काही दिवसामध्ये आपल्याला निवडणुकीच्या अगोदर हे पक्षप्रवेश झालेले दिसतील. त्यामध्ये प्रामुख्यानं देवेंद्र फडणवीसांची जी सभा आहे या सभेच्या दिवशी मात्र सर्वाधिक प्रवेश होतील असंही शक्यता आहे. आता जे लोक जात आहेत त्यांना सुद्धा तिकडे काही मिळणार नाही असं, जसं आता अभिजित तांबेलेंनी प्रवेश केला भारतीय जनता पक्षामध्ये, तो कदाचित निर्णय चुकलेला सुद्धा आहे, परंतु त्यांच्या दृष्टीने त्यांना अभिजितच्या दृष्टीने त्याला वाटतं की बाबा हा निर्णय आपला बरोबर आहे, परंतु तो निर्णय खरं पाहता सर्वसामान्य जनतेच्या मते तो निर्णय चुकलेला आहे. कारण की आज नाही उद्या त्यांना जिल्हा परिषदेचं तिकीट मिळालं असतं, समजा या वेळेस नाही मिळालं पुढच्या वेळेस मिळालं असतं, मग पुढच्या वेळेस हेच आप्पासाहेब जगदाळे त्यांचं काम करणार नाहीत किंवा त्यांच्या तिकिटाला त्याच्या विरोध करतील असं सुद्धा सांगण्यात येतं. भारतीय जनता पक्ष जोपर्यंत सत्तेत आहे तोपर्यंत तालुक्यात सुद्धा आहे. जर सत्ता गेली की तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं अस्तित्व राहणार नाही असंही चित्र आहे. म्हणजे हर्षवर्धन पाटील होते तेव्हा भारतीय जनता पक्ष होता, हर्षवर्धन पाटील होते काँग्रेस होतं. आता हर्षवर्धन पाटलांनी काँग्रेस सोडलं, काँग्रेस संपलं, भाजप सोडलं, भाजप तालुक्यातलं संपलं. पण प्रवीण माने यांच्या रूपाने <clears throat> थोड्याफार प्रमाणामध्ये भाजपमध्ये माणसं आहेत. म्हणजे त्यांना जे जेमतेम चाळीस हजाराच्या दरम्यान मतदान पडलं होतं, त्यानंतर त्यांनी कुठलीही निवडणूक लढवली नाही. नगरपालिकेची निवडणूक लढवली, त्यामध्ये सपशेल पराभव झाला. प्रदीप गारटकर, हर्षवर्धन पाटील हे तिघे एकत्र येऊन निवडणूक लढवलेली. त्यानंतरची ही दुसरी निवडणूक आहे जिल्हा परिषद पंचायत समिती. आणि त्यामुळे हे जे पक्षप्रवेश करणारी मंडळी आहे यांना तिकडे गेल्यानंतर काय मिळेल हे सुद्धा महत्वाचं आहे. म्हणजे तिकडे गेल्यानंतर सुद्धा यांना काही मिळणार नाही असंच काहीसं चित्र दिसतंय. परंतु प्रवेश मात्र होत राहणार आहेत, ते स्वार्थापोटी म्हणा किंवा काय मिळेल ह्या अपेक्षेपोटी म्हणा, पण ते प्रवेश तर होत राहतील. देवेंद्र फडणवीस यांच्या सभेच्या वेळेस मात्र फार मोठी गर्दी पक्षप्रवेशासाठी आपल्याला दिसणार आहे. त्याच्यामध्ये सरपंच, माजी सरपंच, सदस्य, माजी सदस्य, काही पंचायत समितीचे सदस्य आहेत माजी, जे तिकीट न मिळाल्यामुळे नाराज झालेले आहेत, एका दुसरा जिल्हा परिषदेचा माजी सदस्य, अशी मंडळी सुद्धा भारतीय जनता पक्षामध्ये पक्षप्रवेश करताना आपल्याला दिसतील. परंतु हेच मंडळी पक्षप्रवेश करतील आणि निवडणुका संपल्यावरती मात्र पुन्हा ते जिथं आहे तिथंच दिसतील आपल्याला, असंच चित्र सध्याच तर आहे. परंतु सध्या एक मात्र नक्की आहे की भारतीय जनता पक्षामध्ये पक्षप्रवेश करण्यासाठी लोकांची रीघ लागली असंच एकंदरीत म्हणता येईल. तर आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत समी, bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.